Chanda Kochhar भारतातील आयसीआयसीआय बँकेची पहिली महिला सीईओ, पण पदाचा गैरवापर करून Videocon कंपनीला तीन हजार दोनशे पन्नास कोटींचं कर्ज देणं तिला आता चांगलंच महागात पडलंय. कारण सीबीआयनं पदाचा गैरवापर करून व्हिडिओकॉनला कर्ज दिल्याप्रकरणी चंदा कोचरवर गुन्हा दाखल केलाय. पदाचा गैरवापर चंदानं कसा केला, त्यात तिला काय फायदा झाला, व्हिडिओकॉनला कसा फायदा झाला ते पहा, म्हणजे लक्षात येईल की कोट्यधीश देशाच्या अर्थव्यवस्थेचे कसे लचके तोडतायत. पहा चंदाचा हा काळा धंदा.
व्हिडिओकॉनवर कंपनी आणि पतीवर प्रेम फार. आयसीआयसीआय बँकेच्या पदावरून सीईओ चंदाचा पायउतार. चंदा घरी सीबीआयची छापेमारी. पतीच्या हितासाठी बँकेच्या पैशांची माती. Videocon कंपनीला दिलं तीन हजार दोनशे पन्नास कोटींचं कर्ज. Videocon कंपनीनं बुडवले दोन हजार आठशे पन्नास कोटी. एका कंपनीतून दुसऱ्या कंपनीत पैशांची अफरातफर. बाबा रे बाबा, भारत बनलाय घोटाळ्यांची जागा. हा फोटो आहे चंदा कोचरचा. जोधपूरची राहणारी चंदा कोचर सीबीआयच्या रडारवरती आहे. एकोणीसशे चौऱ्याऐंशी साली ती रिटेल सेक्टरमध्ये काम करणाऱ्या आयसीआयसीआय कंपनीत एक अकाउंटंट म्हणून रुजू झाली. हळूहळू आयसीआयसीआय कंपनीनं एकोणीसशे चौऱ्याण्णवला बँकेची स्थापना केली. यात चंदा कोचरचा खूप मोठा रोल होता. त्यामुळे जगातील बँकिंग सेक्टरची पहिली महिला सीईओ चंदा कोचर बनली. फोर्ब्सच्या फ्रंट पेजवर झळकली. बँकिंग सेक्टरची सगळी पाळंमुळं ठाऊक असलेल्या चंदानं Videocon कंपनीला तीन हजार दोनशे पन्नास कोटींचं कर्ज दिलं आणि इथूनच ती तपास यंत्रणांच्या रडारवरती आली. कारण हे कर्ज व्हिडिओकॉनचे संचालक Venugopal Dhoot यांना देण्यात आलं होतं, ज्यांनी कर्ज बुडवलं आणि शेअर होल्डर्सना रस्त्यावरती येण्याची वेळ आली. आता ही फसवणूक नेमकी कशी झाली ते पहा. एप्रिल दोन हजार बारा रोजी चंदा कोचर बँकेच्या कार्यकारी संचालक आणि सीईओ पदावरती होत्या. त्यांची व्हिडिओकॉनचा मालक वेणुगोपाल धूतची मैत्री होती. त्यांनी वेणुगोपालच्या Videocon या कंपनीच्या पाच सहाय्यक कंपन्यांना तीन हजार दोनशे पाच कोटींचं कर्ज दिलं. आता गंमत ऐका, हे लोन व्हिडिओकॉनला का मिळालं? हा फोटो आहे दीपक कोचरचा, जो चंदा कोचरचा पती आहे. दीपक आणि Venugopal Dhoot हे दोघेही न्यू पॉवर या कंपनीचे मालक आहेत. पन्नास टक्के पार्टनरशिपमध्ये त्यांनी या कंपनीची सुरुवात केली. वेणुगोपालनं या कंपनीत साल दोन हजार दहाला साठ कोटी रुपयांचं लोन दिलं होतं.
हे लोन चंदाचा पती दीपक कोचरला फेडता येत नव्हतं. त्यासाठी त्यानं पिनॅकल एनर्जी या ट्रस्टची स्थापना केली आणि यानंतर सुरू झाला फसवणुकीचा काळा धंदा. Videocon प्रमोटर Venugopal धूतनं न्यू पॉवर एनर्जी आणि पिनॅकल एनर्जीच्या स्थापनेत दीपक कोचरची पुरेपूर मदत केली. या कंपनीच्या संचालक बोर्डावर चंदा कोचरचा पिता आणि तिच्या भावाच्या बहिणीची नियुक्ती केली आणि हळूहळू साठ कोटींची रक्कम व्हिडिओकॉनच्या माध्यमातून पतीच्या कंपनीत वळवण्याचं काम केलं. Videocon कंपनीनं साल दोन हजार अठरा मध्ये आयसीआयसीआय बँकेचे दोन हजार आठशे पन्नास कोटी रुपये बुडवले. बाकी रक्कम नेमकी काय केली हे अद्यापही कळलं नाहीये. आयसीआयसीआय बँकेच्या